नमस्कार, माझं नाव हेमंत नामदेव पाटील, राहणार पाचोरा, जिल्हा जळगाव. माझं शिक्षण BTech agriculture झालं. मला सरकारच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना PMFME या योजनेअंतर्गत कोल्ड प्रेस ऑइल म्हणजे कच्ची घाणी तेलासाठी अर्थसहाय्य लाभलं आहे. माझा प्रकल्प खर्च 4.5 लाख रुपये असून मला त्यासाठी 4 लाख रुपये गव्हर्नमेंटचं अर्थसहाय्य अवेलेबल झालेलं आहे. या प्रकल्पाअंतर्गत आम्ही शेतकऱ्यांकडून आणलेल्या शेतीमालावर प्रक्रिया करून शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, तिळाचं तेल हे तयार करतो. ह्या मालात तयार झालेला माल हा डायरेक्टली शेतकऱ्यांकडून विकत घेतलेला असून त्यासाठी शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा मोबदला दिला जातो आणि ज्या शेतकऱ्यांना स्वतःसाठी काढून घ्यायचं आहे अशाही शेतीमालावर आपण प्रक्रिया करतो. त्याबरोबर यानंतर उरलेली शेंगदाणा पेंड, सूर्यफूल पेंड, तिळाची पेंड ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या गुरांसाठी आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे. या प्रोजेक्ट अंतर्गत हे आपलं क्रशिंग युनिट आहे. या मशीनमध्ये आपण सगळं काही प्रक्रिया सुरू करतो आणि हे इथून या हॉपरमधून टाकल्यानंतर प्रक्रिया झालेला माल हा तेल इथं आपल्याला रिसीव्ह होतं आणि जी शेंगदाण्याची पेंड, सूर्यफुलाची पेंड आहे ती या भागातनं रिसीव्ह होते. त्या तेलाला आपण संथ दोघं प्रकारे संथ पद्धतीने स्टेबल करून ते फिल्टर केलं जातं. त्यासाठी आपल्याला फिल्टर युनिटही आपल्याकडे अवेलेबल आहे. या प्रोजेक्टमध्ये या प्रोजेक्टमुळे, PMFMEमुळे मला आर्थिक उन्नती साधता आली आहे. त्यासाठी सरकारचे आणि कृषी विभाग पाचोराचे मी आभारी आहे. धन्यवाद.